नवापूर विधानसभा मतदारसंघात अटीतटीची लढत पाहायला मिळाली. या लढतीत काँग्रेसचे उमेदवार शिरीषकुमार नाईक यांनी सलग दुसऱ्या वेळा आपला विजय मिळवलेला आहे. तसेच अपक्ष उमेदवार शरद गावित हे दुसऱ्या क्रमांकावर असून अजित पवारांची राष्ट्रवादीचे भरत गावित तिसऱ्या क्रमांकावर राहील. जिल्ह्यासह राज्यात लाडकी बहीण योजनेचा फटका महाविकास आघाडीला बसला असल्याची आमदार शिरीष नाईक यांची कबुली. राज्यभरात महाविकास आघाडीचे दिग्गज नेत्यांचा पराभव होणं हे थोडंसं संशय निर्माण करणार आहे. ईव्हीएमवर आमदार शिरीष नाईक यांचे प्रश्नचिन्ह.
मतदारसंघातील तमाम मतदार बंधू भगिनींनी जे निवडून दिलं त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार मानतो आणि नवापूर विधानसभा मतदारसंघातील जे काही इतर प्रश्न असतील ते निश्चितच मी सोडवण्याचा, विरोधी पक्षाचा, महाविकास आघाडी विरोधी पक्षात बसेल तरीसुद्धा सरकारमध्ये जे कोणी असतील त्यांच्याशी हे करून मी निश्चितच तालुक्याच्या विकासासाठी प्रयत्न करेन. आव्हान तर होतंच, परंतु स्पष्ट सांगायचं राहिलं तर जे अपक्ष उमेदवार आहे त्यांनी फारच ते खोटारडे प्रचार करून आणि भूलथापा देऊन, विशेषतः भूलथापा इतक्या प्रमाणात दिल्यात, मग घरकुलांचे खोटे आदेश असतील. काल मतदानाच्या आदल्या दिवसापर्यंत ज्या गाई बकरी मोठ्या प्रमाणात वाटप झाले, परंतु आमचे लोक तरी त्या भूलथापांना बळी पडलेले नाही आहे.
तुम्ही आणि अहिल्यानगर.
मातब्बर नेते पराभूत झाले असले तरी सर्वच माझ्या नवापूर मतदारसंघातील मायबाप जनतेला खरंच मनापासून धन्यवाद दिले पाहिजे की अशा विरोधी लाटेसुद्धा मला निवडून दिलं आणि नवापूर तालुक्याचा आणि नवापूर विधानसभा मतदारसंघाचा विकास करण्यासाठी संधी उपलब्ध करून देते, त्यांचं मी मनापासून, सगळ्या मतदारराजांचं, महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांचं मी मनापासून आभारी आहे. निश्चितपणे म्हणजे नंदुरबार जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहीण योजनेचा फटका हा बसलेलाच आहे. आणि काही अंशी जेव्हा दिग्गज पराभूत होतात, काही अंशी संशय, जो EVM मशीनचा संशय म्हणतो आपण, तो संशय हां हां बळावतो.